यवतमाळातील घाटंजीमध्ये एका महिलेच्या डोळ्यात तिखट टाकून वीस हजाराची रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याची घटना समोर आली. बोधडी येथील महिलेने घाटंजी येथील महाराष्ट्र बँकेतून वीस हजाराची रोख रक्कम काढून पिशवीत ठेवली व गावाकडे जाण्याकरता बँकेच्या बाहेर पडली. यावेळी दोन चोरटे हे महिलेच्या मागावर होते. त्यांनी मागून येऊन महिलेच्या डोळ्यात तिखट पावडर फेकून हातातील पिशवी हिसकावली व पिशवीतील रक्कम काढून खाली पिशवी महिलेच्या अंगावर भिरकावली व घटनास्थळावरून धूम ठोकली. हा सर्व प्रकार बोधडी येथील दुर्गा टेकाम या महिलेसोबत झाला. घडलेल्या घटनेची तक्रार दुर्गा टेकाम या महिलेने पोलिसात केली. तक्रारीची नोंद घेत घाटंजी पोलिसांनी चोरट्यांचा शोध हा सुरू केला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.
हं.
घरकुलचे पैसे काढले.
नाव काय बाई तुमचं?
दुर्गा पांडुरंग टेकाम, बोदडी.
कुठं राहते? हां, कशाचे पैसे काढले म्हटलं?
घरकुलचे.
कोण्या बँकेतून?
महाराष्ट्र बँक.
हां, नंतर काय झालं?
पैसे काढून बाहेर निघाली, येत होती.
हं.
मग पावडर टाकून पैसे काढले.
कोणी टाकलं पावडर?
आता तेवढं काम आहेत मले.
बरं, पावडर कुठं टाकलं?
ते आपलं का म्हणते का ते
नाही, म्हणजे पावडर
तोंडात नाही या डोळ्यात नाही.
डोळ्यात पावडर मारलं आणि पैसे हिसकून घेतले.
हो. पैसे हिसकून घेतले, तैला पैसे काढून उरावर फेकून दिले.
हो का? किती जण होते का?
दोघंच होते.